प्रभाग क्रमांक पंधरा मधील जुनी मिल चाळीत एक पिसाळलेली मोकाट गाय नागरिकांनी पकडली. मात्र महापालिका यंत्रणेच्या दुर्लक्षामुळे अखेर तिचा मृत्यू झाला.
प्रभाग क्रमांक पंधरा मधील जुनी मिल चाळीत एक पिसाळलेली मोकाट गाय फिरत होती. या गायीनं पाच सहा नागरिकांना मारून जखमी केलं. शेवटी संतप्त नागरिकांनी या गायीला पकडलं. त्यानंतर तात्काळ महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवण्यात आलं, परंतु घटनास्थळी हे अधिकारी दीड तास उशिरा आले. गायीला नेण्यासाठी त्यांच्याकडे कुठलीच यंत्रणा नव्हती. अखेर महापालिका यंत्रणेच्या हलगर्जीपणामुळे ही गाय मृत्युमुखी पडली, अशी माहिती श्रीकांत गायकवाड आणि बापू वाघमोडे यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
आज साधारण ठीक पाच वाजता प्रभाग क्रमांक पंधरा येथे गाई पिसाळली होती. गाई पिसाळली असल्याने आम्ही चांदणे मॅडम म्हणून महापालिकेचे एक अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांना फोन केला, मॅडम असं असं गाई पिसाळली आहे, सर्व नागरिकांना मारा लागले, पाच सहा नागरिकांना प्रभाग क्रमांक पंधरातल्या नागरिकांना मारलेली आहे. त्यामुळं मी कॉल केलो होतो मॅडमला, मॅडम या लवकर, गाई मारा लागले. मॅडम म्हणले मी एक अर्ध्या तासात पोचते तिथे, म्हणून अर्धा तास झाला आम्ही वाट बघत होतो. त्या गाईला मारलेला व्हिडिओ पण आहे आमच्याकडे, ते व्हिडिओ तुम्हाला देतोच आम्ही. त्या व्हिडिओमध्ये दिसून येते की त्या गाईला बांधून ठेवलं तर पण ती गाई पिसाळलेली असल्यामुळे जरा उड्या ते मारताना त्या गाईला जखम झालेली आहे, लागून अँगल लागून, या मागच्या परिसरच्या अँगल लागून जखम झालेला आहे. त्या मॅडमला म्हणलं डॉक्टरांना लवकरात लवकर बोलवून घ्या, नाहीतर नेण्याची तर व्यवस्था करा. ती मॅडम काय व्यवस्था मागवली नाही, त्यांची यंत्रणा नीट नाही आहे. त्या कर्मचाऱ्यांना खरं तर सस्पेंड केलं पाहिजे, अशा अधिकाऱ्यांना काही उपयोगाचे नाही आहेत. त्या मॅडमला एवढं जर म्हण विचारलं तुमचे कर्मचारी तर तुम्हाला माहित आहे का विचारलं तर मॅडम विचारते त्या कर्मचाऱ्यांना की तुम्ही कामाला किती वाजता येता आणि किती वाजता जाता. म्हणजे एवढं पण त्या मॅडमला यंत्रणा माहित नाही की कर्मचारी आपल्याकडे किती आहेत, तेवढी पण यंत्रणा माहित नाही आहे. गाडी नाही या महापालिकेकडे गाई नेण्यासाठी. आता घंटा गाडीवाले येऊन उभारलेत गायकवाड म्हणून, त्यांच्याकडे दोन माणसं पाठवलेत, पण त्या दोन माणसांना गाई उचलते का? ही तर परिस्थिती तुम्हाला.